सगळ्यांना आवडणारी चमचमीत अशी पाणीपुरी, त्यासाठी लागणारं तिखट पाणी, आंबटगोड पाणी आणि सोबतच रगडा रेसिपी आपण साध्या सोप्या पद्धतीने बघणार आहोत. एकदा जर का तुम्ही ही मी सांगितलेल्या पद्धतीने पाणी बनवलं ना तर तुम्ही बाहेरची सुद्धा पाणीपुरी विसरून जाल. सुरुवातीला आपण पाणीपुरीचं तिखट चटपटीत असं पाणी बनवूयात. त्यासाठी आपण 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा आपण चाट मसाला घेतलेला आहे, 1 चमचा आपण जिऱ्याची पूड घेतलेली आहे, 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा वाटी आपण पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. मिरच्या आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जेवढं आपल्याला तिखट पाहिजे त्यानुसार आपल्याला मिरच्या कमी जास्त करायच्या आहेत. बाकी प्रमाण आपल्याला सेमच ठेवायचं आहे. सुरुवातीला आपल्याला पाणी न घालता याचं वाटण करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. या ठिकाणी माझ्याकडं काळं मीठ उपलब्ध नव्हतं, त्यामुळं आपण साधंच मीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे जर का काळं मीठ असेल तर तुम्ही याच्यामध्ये नक्की घाला. सुरुवातीला आपण पाणी न घालता वाटलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला परत एकदा छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढं आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता, आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पाणी गाळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे पाणी गाळायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट या पेस्टमध्ये पाणी घालून पाणी तयार करू शकता, तसंसुद्धा चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा पाणी घालून ते सुद्धा पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. याच्यामध्ये पाणी घालून आपण पूर्णपणे गाळून घेतलेलं आहे. हे जे वरचं राहिलेलं चोथा आहे ते आपण काढून घेऊयात. हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. जर का पाणी आपल्याला परत थोडंसं कमी तिखट लागत असेल तर ते परत तुम्ही ते चोथा राहिलेला याच्यामध्ये ॲड करू शकता, किंवा मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आणखी परत त्याची बारीक अशी पेस्ट करून याच्यामध्ये घालू शकता. आणि आपल्याला याच्यामध्ये थंड पाणी घालायचं आहे. जेवढं आपल्याला तिखट पाणी बनवायचं आहे त्या प्रमाणामध्ये आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. 2 ग्लास मी इथं पाणी घातलेलं आहे. थंडच पाणी वापरायचं आहे. एकदा आपल्याला हे पाणी चेक करायचं आहे. मसाले जर का कमी वाटत असतील तर याच्यामध्ये आपल्याला आणखी मसाले आपण ॲड करू शकतो. मस्तपैकी आपलं चटपटीत असं तिखट पाणी तयार झालेलं आहे. सगळे मसाले आपले अगदी योग्य प्रमाणामध्ये पडलेले आहेत. चला तर मग आता आपण गोड पाणी करायला घेऊयात. त्यासाठी आपण एक अर्धा वाटी चिंच 2 तास आधी भिजत घातली होती, त्यामुळे आपलं चिंचेचा सगळा गर निघतो. आणि त्यासाठी आपण 1 वाटी गूळ घेतलेला आहे. अर्धा वाटी चिंच आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे.
आता एका कुकरच्या भांड्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, चिंचसुद्धा घालायची आहे आणि चिंच आणि गूळ भिजल इतकं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. 2 वाटी पाणी घातलेलं आहे. आपण हे कुकरला शिजवून घेणार आहोत, त्यामुळं एका कामामध्ये आपण 2 कामं करून घेणार आहोत. त्यासोबतच आपण एक अर्धा वाटी आपण जे कच्चे वाटाणे असतात ते 2 तास आधी भिजत घातले होते आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. त्याच्यावरचं साल काढून बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. पाव चमचा हळद घालायची आहे आणि दोन्ही डबे आपल्याला कुकरमध्ये लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही हे वेगवेगळे शिजवूनसुद्धा घेऊ शकता, पण एका कामामध्ये आपले 2 कामं होतात, त्यामुळं मी हे दोन्ही डबे कुकरला लावून 3 शिट्ट्या करून घेणार आहे. यामुळं आपला टाईमसुद्धा वाचतो आणि त्यामुळं आपल्याला रेसिपी करायलासुद्धा सोपी जाते. त्यामुळं ही पद्धत तुम्हीसुद्धा नक्की वापरा. आता आपण झाकण लावून शिट्ट्या करून घेऊयात. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण दोन्ही डबे काढून घेतलेले आहेत. बघू शकता चिंचसुद्धा मऊसूत अशी शिजलेली आहे. आता आपल्याला मॅशरच्या सहाय्याने चिंच आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे. मॅशर नसेल तर एखाद्या तांब्याच्या सहाय्याने किंवा वाटीच्या सहाय्याने मॅश करून घेऊ शकता. शक्य होईल तेवढं आपण हे मॅश करून घेतलेलं आहे. आता एका चाळणीच्या सहाय्याने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर राहिलेली वरची चिंच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची, त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यामुळं चिंचेचा सगळा गर आपला निघतो. बघू शकता अशा पद्धतीने आपण मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे, त्यामुळं सगळा गर आपला चिंचेचा निघालेला आहे. परत एकदा हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही सुरुवातीलाच मॅश न करता डायरेक्ट मिक्सरमधून तुम्ही काढू शकता, ते सुद्धा आपल्याला एकदम सोयीचं जातं. दोन्हीपैकी कुठलीही पद्धत वापरू शकता. बघू शकता चिंचेचा पूर्णपणे गर निघालेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूयात. तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे, जेवढी पातळ पाहिजे त्यानुसार याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपण ही चटणी आणखी 15 मिनिट छान अशी शिजवून घेणार आहोत. त्यामुळं आपल्याला जेवढी चटणी पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथं 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला जिरेची पूड घालायची आहे. जिरे आपल्याला छान भाजून घ्यायचे खमंग आणि त्याची बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. त्यानंतरने एक मोठा चमचा आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर घातल्याने रंगसुद्धा छान येतो चटणीला आणि आपल्याला तिखटसुद्धा होत नाही चटणी. मस्त अशी गोड तिखट आंबट चटणी आपली तयार होते. त्यानंतरने एक पाव चमचा आपल्याला याच्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे.
पाव चमचा मीठ घालायचं आहे चवीनुसार. तुम्ही इथं काळं मीठसुद्धा घालू शकता, माझ्याकडं उपलब्ध नव्हतं म्हणून मी घातलेलं नाही. जर तुमच्याकडे काळं मीठ असेल तर नक्की घाला, त्यांनासुद्धा चव खूप छान येते. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर आपल्याला एक 10 मिनिट तरी ही चटणी चांगली शिजवून घ्यायची आहे. चटणीला आणखी दाटसरपणा येण्यासाठी 1 चमचा आपण इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, म्हणजेच मक्याचं पीठ एक मोठा चमचा आपण घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे चटणीमध्ये. त्यामुळं आपल्या चटणीला छान असा दाटसरपणा येतो आणि बाहेर जशी ठेल्यावरती आपल्याला चटणी दिसते घट्टसर, तशी आपली चटणी तयार होते. हवं तर तुम्ही याच्यामध्ये खायचा रंगसुद्धा घालू शकता, थोडासा केशरी रंग याच्यामध्ये घालू शकता, त्यामुळं सुद्धा चटणीला छान असा रंग येतो. आणि बाहेर जशी ठेल्यावरती चटणी दिसते अगदी आपली चटणीसुद्धा तशीच सेम दिसते, पण मी इथं घातलेला नाही, पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला. मध्ये मध्ये 2-2 मिनिटाला आपल्याला चटणी हलवत राहायची आहे. बारीक गॅसवर आपण एक 10 मिनिट चटणी शिजवून घेतलेली आहे. बघू शकता अगदी दाटसरपणा आलेला आहे. मस्त चमचमीत अशी आंबट गोड तिखट आपली पाणीपुरीची चमचमीत अशी गोड चटणी तयार झालेली आहे. रगड्यासाठी सुद्धा आपण मगाशीच वटाणे आणि बटाटे शिजवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मॅश करून घ्यायचे आहेत. एखाद्या मॅशरच्या साहाय्याने किंवा एखाद्या वाटीच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. जास्तही आपल्याला मॅश करायचं नाही, अगदीच बारीक करायचं नाही, जाडसर असं ठेवायचं आहे. रगडासुद्धा आपला अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे, पण चव मात्र अप्रतिम अशी लागते. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेऊयात आणि पाणीपुरीसाठी लागणारा रगडासुद्धा आपला तयार झालेला आहे. तुम्ही हे रगडा गरम करूनसुद्धा वापरू शकता. अगदी साधी सरळ आणि सगळ्यात सोपी ही रगड्याची रेसिपी आहे. पाणीपुरीच्या पुऱ्या आपण विकत्रीचे जे पॅकेट भेटतो कच्च्या पुऱ्यांचं ते आपण आणून तळून घेतलेले आहेत, किंवा मग तुम्ही आयत्या पुऱ्या जर भेटल्या ते सुद्धा घेऊ शकता. चला तर मग पाणीपुरीसाठी लागणारं चटपटीत असं तिखट पाणी, त्यासोबतच आंबट गोड अशी चमचमीत चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. सोबतच आपला रगडासुद्धा तयार झालेला आहे. चला तर मग मंडळी, अगदी साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा जर का या पद्धतीने पाणीपुरी बनवाल तर तुम्ही बाहेरची पाणीपुरीसुद्धा खायची विसराल, ही गॅरंटी आहे. अगदी साधी सोपी सरळ रेसिपी आहे, कुणीही सहज बनवू शकेल. एकदा जर का तुम्ही या पद्धतीने पाणीपुरी घरी बनवली ना, तुम्ही बाहेरची पाणीपुरी खाणारच नाहीत, ही माझी गॅरंटी आहे.
आणि रेसिपीसुद्धा अगदी साधं सोप्या पद्धतीने केलेली आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि भरपूर अशी पोट भरून पाणीपुरी घरच्या घरी खावा. चव मात्र अगदी बाहेरच्यापेक्षाही भारी असेल, ही मात्र माझी गॅरंटी आहे. चला तर मग मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, shitu किचन चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.